KrishnaSneh Kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया झटपट बनणारं केळीचं शिकरण. त्यासाठी मी 2 पिकलेल्या केळी घेतलेल्या आहेत. केळीच्या साली काढून घ्यायच्या आहेत. कधी कधी काय होतं, गोड खाण्याची खूप इच्छा होते आणि मेहनत देखील करायची नसते. अशा वेळी तुम्ही अशा प्रकारचं शिकरण बनवून खाऊ शकता. दोन्ही केळ्याच्या साली आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना कट करून घेऊया. मी स्लाइसच्या आकारात कट केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखीन बारीक तुकडे करू शकता. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया कट केलेली केळी. सर्व केळी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे 1 कप दूध. दूध तुम्ही थंड किंवा नॉर्मल रूम टेम्परेचरचं देखील वापरू शकता. आता यामध्ये घालायचे आहेत 3 चमचे साखर. साखरीला दुधामध्ये व्यवस्थित आता मेल्ट करून घ्यायचं आहे. दुधामध्ये साखर आपली छान विरघळलेली आहे. तुम्ही हे शिकरण असं देखील खाऊ शकता, पण तुम्हाला जर विलायचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर विलायची पावडर घालू शकता आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे काप देखील घालू शकता. विलायची पावडर आणि ड्रायफ्रूटचे काप ऑप्शनल आहेत, मला आवडतात म्हणून मी घातलेले आहेत. तयार आहे आपलं केळीचं शिकरण. हे शिकरण तुम्ही चपातीबरोबर किंवा असंही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.